आणि या अरण तीर्थ क्षेत्रावरती हा सभा मंडप बांधण्याचं हल्ल्यावरती होती हल्ले अभंगामुचे बाले किल्ले माथा जरा लवे तुफानातील दिवे आम्ही तुफानातील दिवे यानंतर नामदार छगनरावजी भुजबळ साहेब सर्वप्रथम संत शिरोमणी सावता महाराज यांच्या चरणी वंदन करतो आणि आपण सगळा एवढा प्रचंड जनसमुदाय जनता जनार्दन आलेला आहे त्यांना सुद्धा तुम्हा सगळ्यांना वंदन करतो आज या मंचावर आपल्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी प्रचंड व्यस्त असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस माझे सहकारी माननीय नामदार अतुल सावे रूपालीताई चाकणकर माझे ज्येष्ठ आमदार लेखक आदरणीय राम कांडगे, प्राध्यापक आमदार राम शिंदे आमदार योगेश ट्रेकर आमदार सातपुते सचिन कल्याण शेट्टी आमदार माजी आमदार बाळासाहेब शिरसकर अॅडवोकेट ससाने सुभाष राऊत प्राध्यापक सुवर्णा चव्हाण गुंड रविकांत महाराज वसेकर सावता महाराज वसेकर प्रभू महाराज माळी महामंडलेश्वर मनिषानंद महाराज रखमाजी महाराज केशव महा महाराज उखळीकर अभिमन्यू मामा उपाय लोखंडे महाराज संत साव शिरोमणी सावता महाराज यांचे सर्व भक्तगण माझ्या बांधवानो भगिनी आणि मातानो अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी आज हा जनसागर इथं लोटलेला आहे आठशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी प्रथम संत संत सावता महाराज यांनी समाधी घेतली आणि त्यावेळेला प्रत्यक्ष ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर संत नामदेव ही सर्व मंडळी जी आहे हजर होते आणि म्हणूनच त्या सर्व संतांचे संत शिरोमणी असं सावता महाराजांना म्हटलं गेलं या ठिकाणी शिरोमणी सावता महाराजांचे अभंग प्रसारित करणं प्रकाशित करणं भजन कीर्तन सत्संग यासाठी प्रशस्त हॉल वारकरी शिक्षण संस्था उपेक्षित अनाथ घटकासाठी आश्रम निवासाची व्यवस्था महाराजांचा जीवनपट संकल्पित चित्रात सावता सृष्टीची निर्मिती अशा काही गोष्टी या प्रकल्पामध्ये आहे आणि या वास्तूचा आता भूमिपूजन सोहळा पार पडतो आहे चे थोड़े चे सावता महाराजांचे अभंग थोडे असतील अधिक त्याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे पण जे काय आहे ते सुद्धा अतिशय महत्वाचे आहे संत नामदेव महाराजांनी सुंदर शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे या आपल्या गावच धन्यते रत्नांची खाण जन्मला निधान तो सावता सागर प्रेमाचे आगर घेत लावतार माळ्या घरी धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता तात्रे लोकाचा नामा म्हणे त्याचा जन्म सुफल झाला वंश उद्धरला माळियाचे हे संत जे आहे एकमेकाचे अशा प्रकारचे जे आहे गुणगान करता है। आणि म्हणून यारन त्यांनी सांगितले धन्य आहे अरन सावता महाराजांचा जन्म झाला त्यांचे आजोबा देऊमाळी हे पंढरीचे वारकरी पुरसोबा आणि डोंगरोबा त्यांची मुलं पुरसोबा आहे धार्मिक वळणाचे भजन पूजन करणारे पंढरीची वारी करणारे त्यांचं लग्न झालं नांगीताताई या मुलीशी आणि त्यांच्या पोटी सावतोबाचा जन्म झाला सावतामाळी यांचा अरण्यपासून अरणपासून दोन मैलावर असलेल्या भेंड मानवसे रूपमाळी घराण्यातील मानवसे रूपमाळी घराण्यातील जनाई नावाच्या मुलीशी लग्न झालं विठ्ठल आणि नागाबाई त्यांची दोन अपत्य महत्वाचं म्हणजे काय कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वर सेवा आहे अशी प्रवृत्ती मार्ग शिकवणारा हा मार्ग आपण घ्या हे शिकवणारे संत सावता हे तर सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला कांदा मुळा भाजी अवघे विठा बाई माझी आता कांदा मुळा भाजी म्हणजे शेती श्रम कष्ट याच्यातच देव आहे देव तिथं आहे देव नाही देवळ देव नाही तेव्हा आता असं म्हटलेलं आहे देव कष्टात आहे देव माणसात आहे देव तुमच्या श्रमात आहे जिथं आपण काम करता तिथे देव आहे संत गोरोबा कुंभार माती तुळवता तुळवता स्वतःच सु बालक सुद्धा त्या पायाखाली गेलं प्रत्यक्ष पांडुरंगाने पुन्हा त्याला जन्म दिला अशी ही माणसं आणि प्रत्यक्ष पांडुरंग सुद्धा अशाच लोकांच्या मदतीसाठी सहाय्यासाठी धावत असतो मध्ये चांगलं एक भक्ती आहे तो नाम्याची गुरे चाखतो चोखोबाची खीर चाखतो चोखोबा म्हटलं तर दलित समाजातील एक संत त्याची खीर हा पांडुरंगाचा असतो गुर राखतो दामाजी पंतांसाठी धावून येतो संत सावता महाराजांचा ते काम सुरू असताना आज सुद्धा आपण पाहतो सगळ्यांनी सांगितलं वारी गेल्यानंतर आषाढी कारते विठ्ठलाची भेट इथे होते आहे किती मोठं भाग्य आहे संत, सा। संत, ले ले ले। संत सावता महाराजांचं हे सगळे महाराष्ट्रातील संत जे आहेत हे आपण जर पाहिले वेगवेगळ्या लहान लहान समाजातल्या आहेत आणि अतिशय चांगली शिकवण तुम्हाला आम्हाला दिलेली आहे संत तुकाराम कुणबी समाजाचे सावता माळीमाळी समाजाचे संत नामदेव शंपी समाजाचे संत नरहरि सोनार समाज संत सेना नाभिक समाज कुंभार कुंभार समाज, गाड़गे महाराज परिट समाज संत रोहिदास महाराज चर्मकार समाज चोखा मेला दलित मागास संत जगनाडे महाराज तेली समाज संत भगवेद बसवेश्वर लिंगायत समाज संत सिद्धाराम बाबा लोहार समाज सेवालाल महाराज बंजारा आणि भगवान विश्वकर्मा सुद्धा सत लहान लहान समाजातील हे संत जे आहेत यांनी हा महाराष्ट्र देश घडवण्यासाठी काम केलं भक्तिभाव भ्रातृभाव मंधुभाव वाढवण्याचं काम या आपल्या राज्यात देशात त्यांनी केलं सावता महाराज म्हणतात योग याग तप धर्म सोपे वर्म नाम घेता हे बाकी सगळं नाम स्मरण दानाष्टांग याचा पांग आम्हा नको समाधी समाधान तुमचे चरण पाहता सावता म्हणे दया क्षमा हेची तुम्हा उचिता दया क्षमा शांती माणसांची सेवा लोकांची सेवा याच्यातच सगळं काय आहे आमची माळी यांची जात शेत लावू बाका इथं कांदा मुळा भाज्या वगैरे भाई माझी लसन मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी परमार्थ करण्यासाठी संसार त्यागण्याची गरज नाही संसार करून सुद्धा तुम्हाला परमार्थ साधता येईल हे सगळ्यांनी सांगितलं स्वत संत सावता महाराज आणि त्यांचे आजोबा त्यांचे वडील हे आयुर्वेदातील मोठे जाणकार आणि संत सावता महाराज सुद्धा जाणकार अनेकांना त्याने म्हणजे पटकीच्या रोगाला सुद्धा त्याने औषध देऊन बरं केलेलं आहे मोठमोठे शास्त्री बुवा सुद्धा ज्या वेळेला एखाद्या मुलाला मुलीला आराम पडत नाही संत सावता महाराजांच्याकडे येऊन त्या आयुर्वेदाचा उपयोग करून घेत आणि बरे होत ही सगळी जे आहे म्हणजे केवळ संत आहेत परंतु त्यांनी लोकसेवा केली अन्नधान्य पिकवण्याचं काम केलं हे सगळं त्यांनी केलं सांगण्यासारखी खूप आहे परंतु आता आपल्याला सगळ्यांना उपमुख्यमंत्री महोदयाचं भाषण ऐकायचं आहे इथ आता हा कार्यक्रम आहे हा तर जो आहे हा अनेकांनी वर्गणी वगैरे जमवली सुरू झाला कार्यक्रम पण मग अशी अनेकांनी सांगितलं अनेक संत महात्म्यांच्या ठिकाणी दोनशे कोटी अडीचशे कोटी रुपयाचे आपण आराखडा निर्माण केला काम सुरू आम्ही सुद्धा इथल्या पीडब्ल्यूडी सांगित ला सांगितलं मी आणि त्याप्रमाणे आराखडा बनवण्याचं काम सुरू आहे आणि तुम्ही असल्यानंतर दादा त्यांना पण सांगितलं पैशाची कमतरता पडणार नाही आराखडा मात्र मजबूत चांगला करून द्या आणि तो आराखडा आपण सगळ्यांनी पाहू तो तयार होतो आहे त्याच्यासाठी चांगल्या आर्किटेक्टची ते मदत घेतात आणि हा चांगला आराखडा तयार होईल पण त्यापूर्वी आपण अनेकांनी सांगितलं आणि माझ्या हातामध्ये एकानं पुस्तक आणून दिलं सोन्यासारखी माणसं फार जुनं पिऊ चाळीस वर्षापूर्वी नाशिकच्या मंडळींनी पैसे जमा करायला सुरुवात केली का तर अरंदाज सभा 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 एक सभामंडप बांधला पाहिजे आता तर आमच्याकडे कोणी येतो आणि त्यामुळे तो वीस लाख रुपये दिले सभामंडप पंधरा लाख सभामंडप मग त्यावेळेला आणि मग त्यावेळेला पाच हजार एक हजार दोन हजार पाचशे असे पैसे त्या सगळ्यांची यादी त्यांनी माझ्या हातामध्ये दिली आणि त्यावेळेला माझ्याकडे आलं मी पण त्यांना काही नाराज केलं नाही पण आमदार होतो मी त्यावेळेला पंच्याऐंशी साला पंधरा हजार रुपये दिले त्यावेळेला दोन हजार रुपये थोडं सोनं होतं <laughs> परंतु जे आहे त्यांनी माझं एवढं कौतुक केलं की भुजबळ साहेब तुम्ही एवढेच दिले पाहिजे एवढे एक पुस्तकच त्याने लिहिलं आणि त्याच्यामध्ये ही सगळी मंडळी जी आहेत किती त्यांची नावं घ्यावी ह्या त्याच्यामध्ये पांडुरंग गायकवाड म्हणून एकोणीसशे पन्नास साली बी ए बी कॉम झालेले मोठे थोर पत्रकार यशवंतरावांबरोबर काम केलेलं त्यांनी पुढाकार घेतला मारुतीराव खैरे बाबुराव जेजूरकर शंकरराव जेजूरकर मधुकर जेरुजकर डॉक्टर कमौद ही सगळी मंडळी मुद्दाम त्यांचा मी इथे उल्लेख करतो की त्यावेळेला प्रथम हा मंडप आज आहे आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री महोदय हा चाळीस वर्षानंतर हा मंडप आहे तसाच आहे हो मजबूत आहे आता आम्ही मंडप बांधतो आणि पुढच्या वर्षी गेलं का इकडे तडा पडला आणि तिकडे तडा पडला पण त्यावेळेला हा मंडप बांधला त्या लोकांनी उत्तम पण आता स्वरूप वाढणार आहे आणि ते स्वरूप जे वाढत आहे त्याचं पुढचं सगळं काम जे आहे हे अर्थातच महाराष्ट्र सरकार मग फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री असतील अजितदादा असतील आमचे जे सावे साहेब आहेत त्यांना सांगितलं आता तुम्ही तरुण आहात आमच्यापेक्षा तुम्ही आता अधिक मोठा वाटा आता उभा पाहिजे तिथे यायला पाहिजे आम्ही तर करतो आम्ही आहोत बरोबर आम्ही कुठे जात नाही काळजी करू नका पण <laughs> पण पा... आता <laughs> तुम्ही प्रत्येका नवीन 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 लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे यायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी जे आहेत लोकांना जे आहे परत फुले वाडा त्याचं काम सुद्धा कालच मिटिंग घेतली आपण शिंदे साहेबांनी अजितदादानी मिटिंग घेतो परत काल मी मिटिंग घेतली फुले वाड्याचं सुद्धा जे आहे प्रांगण मोठं करण्याचं आणि सावित्रीबाई फुले सभागृहावर ते जोडण्याचं काम त्याला जवळजवळ दोनशे दो कोटी रुपये मंजूर केले आणि ते काम सुद्धा जे आहे आता माहिती आणि महत्वाचं म्हणजे भिडे जे आम्ही जो आहे वीस पंचवीस वर्ष कोर्टात इकडे तिकडे लढत राहिलो शेवटी हे सरकार आल्यानंतर अधिक वेग मिळाला यांनी आणि म्हणजे देवेंद्र शिंदे अजितदादा या तिघांनी मिटिंग घेतली सगळ्यांना धक्के मारले म्हणजे लवकर लवकर काहीतरी करा शेवटी ते झालं बा आता हे सगळं तयार झालं पंधरा ऑगस्ट नंतर ज्या आठवड्यात त्या पहिल्या दहा दिवसामध्ये त्याचं भूमिपूजन होणार आहे आणि त्या भूमिपूजनाला या देशाचे लोकप्रिय लोकप्रिय प्र, प्रधानमंत्री मोदी साहेब आले पाहिजेत असं मी देवेंद्रांना सांगितलं ज्या सावित्री माईने महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेनं पहिली मुलींची शाळा निर्माण केली काय दगडधोंडे खाली काय शेणाचा मारा खाला रक्त येईपर्यंत सगळं काही त्यांनी जे सहन केलं आणि आज आमच्या या मुली शिकायला लागल्या भगिनी शिकायला लागल्या आज तर आमच्या या सरकारनं जाहीर करून टाकलं जेवढ्या मुली शिकतील त्यांना शिकू द्या डॉक्टर करा इंजिनियर करा आणखीन काय करा सगळे पैसे आम्ही देतो हे सगळं त्याने सांग शिकवा म्हणून सावित्री पुढचं सा काम जे आहे हे सरकार करत आहे मोठ्या नेटानं हे काम सुरू आहे त्याच्यासाठी मुलींना शिकवा मुलांनाही शिकवायलाच पाहिजे पण आली काय आमच्या गावांमध्ये याच्यात काय तुला काय सात बुक शिकली नाही लग्न करायचे पोराला शिकवा पोराला शिकवा पण मुलींना शिकवा बघा फुकट तुम्हाला जे आहेत शिक्षण मिळणार आहे आपण ते शिकवलं पाहिजे कार्यक्रम तर तसे अनेक आ, जे आहेत आपण इथे आखलेले आहेत आणि हे कार्यक्रम जे आहेत आपण पूर्ण करायला पाहिजे लाडकी बहीण योजना सुरू केली आता आपल्या काही लोकांना वाटतं की बाबा हे काय आहे हे आता फक्त आता निवडणूक आली म्हणून करणार आहे नंतर हे काही करणार नाही यांनी सांगितलंय अजितदादानी सांगितलं रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत ही योजना करतच राहणार परंतु देवेंद्रजी बाकीचे लोक सांगतात अरे फक्त निवडणुकी पुरत आहे याचा अर्थ जर ते निवडून आले तर ही योजना बंद होणार कारण त्यांचा विश्वास नाही त्यांची धमक नाही त्यामुळे ते आताच शंका सांगतात अरे हे निवडणुकी पुरत आहे म्हणजे याचा अर्थ तुम्ही आलात की हे बंद होणार आणि ते बंद व्हायचं नसेल तर आपल्यालाच परत यावं लागेल या जनता जनार्दनाच्या आशीर्वाद हीच मंडळी बोलायला लागली तर काय करायचं का राजकारण आणायचं नाही आपण पण हे काम जे सुरू केलं ते पूर्ण करायचं असेल ते काय एक वर्षासाठी एक महिन्यासाठी दोन महिन्यासाठी नाही आहे वर्षानुवर्ष जे आहे हे चालवायचं आहे गोर गरीबाच्या झोपडीमध्ये घरामध्ये आपल्याला लाडकी बहीण योजना प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये महिन्याला आपण देणार आहोत मुलीच्या जन्मापासून अठरा वर्षाची होईपर्यंत टप्प्या टप्प्याने एक लाख पाच हजार रुपये आपण त्यांना देणार आहोत मुली झाल्या तरी काळजी करायचं कारण नाही उच्च शिक्षण मला सांगितलं मोफत उज्ज्वला योजना जे आहे हे आपल्या आपल्या सरकारतर्फे तीन सिलेंडर मोफत देणार वर्षाला अधिक मोदी साहेब सुद्धा जे आहेत त्या सिलेंडरना आर्थिक मदत करता आहे मुख्यमंत्री युवा शिक्षण प्रशिक्षण तरुणांना वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घ्या कुशल व्हा दहा हजार रुपये महिना स्टायपेंड मिळणार तुम्हाला शिकायला काय हरकत आहे रे बाबा कौशल्य विकास करा फक्त जे आहे मला पिऊनची नोकरी द्या मला याची नोकरी द्या त्याची नोकरी द्या त्या नोकरीच्या मागे लागण्याऐवजी हे शिका कौशल्य घ्या काम असेल लोहार काम असेल वीज काम असेल अनेक काम आहे लेखवर काम करायचं असेल हे सगळं कौशल्याचं काम आहे शिका दहा हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन प्रत्येक हेक्टर पाच हजार रुपयेचं अनुदान आपण देणार शेतकऱ्यांना मोदी साहेबांचे सहा हजार आपले सहा हजार बारा हजार रुपये देणार आणि आपण तर सांगितलं आता याच्या पुढे आपल्या पुढे कोणीही आपल्याकडे विजेचं बिल घेऊन येणार नाही विजेचं बिलच आपल्याला येणार नाही आणि त्यांनी सांगितलं सौर पंप जो आहे सौर पंप फुकट आपल्याला देणार तो लावून घ्या वीज तुम्हीच वीज तयार करणार सूर्यनारायणाच्या ना कृपेनं आणि ती वीज वापरणार म्हणजे विजेचं बिल काही येणे नाही हे फुकट तुम्हाला देणार याच काम सुरु झालेलं आहे मागेल त्याला आपण सोलर पंप देणार पण मागा तर खरं सरकार तर उदार झालाय आपली झोडी फाटके असायचं काय कारण नाही घ्या सोलर पंप सुद्धा घ्या बसवा आणि आता तीर्थच आपण तीर्थस्थानी आलो वेगवेगळ्या तीर्थ ठिकाणी जायचं सा, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता ज्यांचं जे आहे थोडस जरा वय जरा झालेलं आहे म्हणजे आमचं नाही झालेलं आहे थोडं आमचं फक्त सत्याहत्तर अठ्याहत्तर आमचं आम का नाही ते म्हणजे तुमचं मन वय झालं तुम्ही आता तुम तुम तेच करा तर ज्यांचं जे आहे थोडस सा, आयुष्य सावली सावलीकडे वळलेलं आहे त्यांना फुकट तीर्थयात्रा ती सुद्धा जे आहे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे अशा रीतीनं अनेक कार्यक्रम आपण इथे करत असताना आणि मला तुम्हाला सांगायचंय प्रोफेसर डॉक्टर सुवर्णा चव्हाण गोंड यांनी संत सावता माळी अभंग आणि विचार अतिशय चांगल्या रीतीनं हे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यावर सावता महाराज कसे कर निसर्गोपचार करत होते यापासून तर अनेक गोष्टी सेंद्रिय शेतीचा आदर्श त्यांनी कसा घालून दिला अनेक गोष्टी तुम्हाला या पुस्तकात सापडतील आपण अभ्यास करा नुसतं आपण महाराजांचं नाव घेऊन चालणार नाही तर महाराज काय करत होते त्यांच्या पाऊलावर एक तरी पाऊल टाकायचा प्रयत्न आपण करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय संत सावता महाराज